आजच्या पाळधी चांदसर गटाच्या श्री शक्ती महिला प्रभाग संघाच्या वार्षिक सभेसाठी उपस्थित आपल्या जळगाव जिल्ह्याच्या सीओ मिनल मॅडम, आपले लोखंडे साहेब, पवार साहेब, महाजन साहेब, भोई साहेब, समाधान पाटील, आपले बी डी ओ, आपल्या तालुक्याचे माजी सभापती सचिन भाऊ, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप, रविदादा, दिलीप बापू, व्यासपीठावर बसलेले आयर्याचे सरपंच पवन भाऊ, चंदू पाटील, शरद भाऊ, संजू भाऊ, पंजाबराव, अनिल भाऊ कासट, आमच्या सगळ्या भगिनी, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित फार कमी संख्येत असलेले पुरुष आणि सगळ्यात जास्त संख्येत बसलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी. खरं म्हणायला गेलं तर दोन तीन कार्यक्रम प्रभाग समितींचे झाले आणि आज माझ्याच गावामध्ये हा कार्यक्रम होतोय. मला वाटलं होतं पाच सातशे हजार महिला येतील, पण तुडुंब हॉल भरलेला आहे आणि हॉल ज्यांनी उपलब्ध करून दिला धनुशेठ, तुमचं खूप खूप आभार मानतो. आणि कारण की म्हणलं पावसाळ्याचे दिवस आहे, आपण जेवणाचं पण ठेवलं आहे, पण जेवणाचं आणि पावसाचं जर झाले गडबड तर मग गडबड होऊन जाईल. त्यामुळे मी प्रतापला आणि धनुशेठला सांगितलं की तुम्ही हॉल द्या, मी जेवण देतो. त्यांनी मला हॉल दिला, त्याबद्दल त्यांचे आभारी. पण आज या निमित्तानं सगळ्या लाडक्या बहिणींचं दर्शन मला झालं. माझ्या पूर्वी मॅडमांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, लोखंडे साहेबांनी केलं. आणि खरं सांगायला गेलं तर या बचत गटांचा इतिहास तर आजपर्यंत झालं कार्य हे सगळं लोखंडे साहेबांनी सांगितलं. या बचत गटांनी आठ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये कर्ज घेतलं आणि आठ कोटीचे आठ कोटी चौऱ्याऐंशी लाख देवनाना यांनी पैसे पूर्ण भरले. हेच कर्ज जर तुम्हाला मला दिलं असतं तर काही खरं नाही होतं ते. म्हणून सगळ्यात संसाराचं गाडं ओढणारी कोणी जर कोणी माझी बहीण असेल तर ती समोर बसलेली माझी ही बहीण आहे.
महिला सक्षमीकरणाकरता सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार, उमेद अभियान. आमची एक भगिनी आता हिशोब देत होती, कुठे गेली ती? बोलली तसंही पण घाबरत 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 निघून गेली बाहेर. असं कधी आली होती का माझी बहीण व्यासपीठावर? हीच आपला हाच विजय आहे की ह्या आमच्या बहिणी व्यासपीठावर येऊन बोलताय. असू द्या ना, चुकेल आज, चुकेल उद्या चुकेल, पण ती आज एवढ्या महिलांच्या समोर येऊ शक-, येऊन बोलू शकते, ही साधी गोष्ट नाही आहे. नाही तर चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त काय? पण या बचत गटांमुळे आज सगळ्या महिला बाहेर निघायला लागल्या. आणि खरं सांगू का लाडक्या बहिणी, हा जो गुलाब भाऊ निवडून आलाय तो फक्त माझ्या लाडक्या बहिणींमुळे, नाही तर काही खरं नाही होतं माझं. माणसं बेमान असतात, म्हणजे सगळेच नाही, पण माझ्या बहिणी यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं आणि म्हणून आम्ही ठरवलंय, सरकारने ठरवलंय, सरकारने भरपूर योजना दिल्या महिलांकरता. पहिली योजना दिली एस टी मध्ये अर्ध तिकीट. हा, इटकीत बसायला लागली आमची ताई हात काढून बाहेर चालले, कारण की अर्ध्यामध्ये दोन भाज्या जास्त आल्या, पैसे वाचले. माणूस म्हणाला तूच जाय बाजारमा, मौत झाली तूच जाय, लग्न असलं तूच जाय, उरेल पैसा मा बाजार दे. अ? तीन ते आटपलं की नाही आटपलं तोपर्यंत सरकारने मुलींना मोफत शिक्षण देण्याची एक योजना राखली. मुलगी शिकली पाहिजे त्याच्याकरता सरकारने पन्नास टक्के अगोदर सवलत होती, पण त्याच्यामध्ये पन्नास टक्के वाढवून मुलींना मोफत शिक्षण दिलं. तिसरी योजना आणली सरकारने आणि ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मुलगी जन्माला आली तर ती अठरा वर्षाच्या होईपर्यंत तिच्या नावावर एक लाख हजार एक लाख रुपये ठेवण्याचं सरकारने योजना आपल्या समोर आणली. आणि चौथी योजना आणली लखपती दिदी. त्याच्यात पाचवी योजना आली माझी लाडकी बहीण. भाऊ तर दोनच सहा पैसे देतो, एक भाऊबीजला आणि एक, पण हे दाढीवाले भाऊ दर महिन्याला तुम्हाला पंधराशे देतात. आता आमच्या महिलांचा रुबाब वाढला.
पहिले माणसाकडे बाई पैसे मागे, आता माणूस म्हणतो शेत का. ही परिस्थिती बदलवण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारने करण्याचा प्रयत्न केला. व्यवहारामध्ये सगळ्यात जास्त काटकसर, संसारामध्ये काटकसर, जेवढे सरकारी कर्मचारी महिला आहेत त्या पुरुषांपेक्षा जास्त काम करतात असं मला बराच पस्तीस वर्षाचा मलाही राजकारणाचा अनुभव आहे. ही जी ताई बसली आहे ही आता सध्यापुरती सीओ आहे, पण उडच्या उद्याची होणारी पोस्टिंग या ताईची कलेक्टर म्हणून होणार आहे. ही साधी गोष्ट नाही आहे. तर अशा माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत की ज्या लाडक्या बहिणी सगळ्या क्षेत्रामध्ये नाव करतायत, या देशाच्या राष्ट्रपती महिला आहेत, या देशाच्या अर्थमंत्री महिला आहेत, या देशामध्ये सगळ्या ठिकाणी आपण जर नजर टाकली तर महिला ज्या ठिकाणी प्रशासनावर बसल्या आहेत पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम करतायत. आणि आज मी माझ्या बहिणींना तेच सांगणार आहे, नुसतं घेऊन घ्या कर्ज, आपसमध्ये वाटा, तोच पैसे भरा, या बचत गट काहीच कामच्या नाही. तुम्ही काहीतरी करा. एक बचत गट आहे, त्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. एक बचत गट मी वाचला, सांगलीचा आहे. या बचत गटांमध्ये प्रत्येकाने एक एक गाय घेतली, बरं का समाधान भाऊ, एक एक गाय घेतली पवार साहेब. व त्यांनी सुरुवातीला गावाला दुधाचा पुरवठा केला आणि नंतर त्यांनी शीतगृहाचा करार केला. मोठ्या प्रमाणामध्ये दूध विक्री झाली. आज त्या बचत गटाकडे ऐंशी महिला कामाला आहेत, ऐंशी महिला कामाला आहेत. आम्हाला हे अपेक्षित आहे, हे अपेक्षित आहे आम्हाला. आता सध्या कसं होतं, पूर्वी बाया आहे ना नवऱ्याच्या पायाकडे बघायच्या, पायाकडे बघत पायाकडे पाहायच्या. आता आमच्या महिला नवऱ्याच्या पायाकडे तर बघतात, पण बँकेच्या मॅनेजरच्या समोर डोळ्याला डोळ्या लावून बघतात. एवढी ताकद या आमच्या महिलांची कोणी निर्माण केली? तुम्ही स्वतःच. तुम्ही एक समूह तयार केला, त्या समूहाने हे काम सुरू केलं. चारशे कोटी, साधी गोष्ट आहे ही.
पुढच्या वर्षी साहेब आठशे झालं पाहिजे, एक हजार कोटी रुपये झाले पाहिजे. आणि इथे लखपती बहीण नाही, पुढच्या वेळेस येणाऱ्या काही बहिणी माझ्या बचत गटाच्या चार चाकीच्या गाडीत आल्या पाहिजे. आणि गुलाबराव पाटलांना हॉर्न मारून सांगितलं पाहिजे, सराक आगे गाडी. तेव्हा कुठेतरी प्रगती झाली असं मला या ठिकाणी वाटतं. खरंच ताई बोलल्या, तुमच्या मॅडम बोलल्या ते खरं आहे. ज्याला बहीण आहे तोच माणूस नशीबवान आहे. मला बहीण आहे, ज्याला बहीण नाही त्याला विचारा. आई मेल्यानंतर बहीण आईची सुद्धा भूमिका करते, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. भाऊ कितीही वाईट असला तर नवऱ्याच्या खिशातले पैसे चोरते, माहेरी जाते, त्याच पैशातून साडी घेते आणि मा सासऱ्याकडे आल्यानंतर सांगते माझ्या भावानं साडी घेतली. भाऊ गरीब असला, बहीण श्रीमंत असली, परिस्थिती वाईट असली तर थोडे थोडे पैसे जमा करून माझ्या भावाचा संसार उभा राहावा याच्याकरता ती कायम मदत करते. भावाने किती तिच्याशी वाईट वागलं तरी ती मनामध्ये न ठेवता त्या भावावर अतोनात प्रेम करते. आणि नुसता भाऊ आला एवढं जरी माहीत पडलं, हातचं काम सोडून दरवाजावर जाते की माझा भाऊ आलाय. मला तरी असं वाटतं की ज्याला बहिणी आहेत तो माणूस शंभर टक्के नशीबवान आहे. मला तरी आज एवढ्या बहिणी बघायला मिळाल्या, माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी कमाई असं मी या ठिकाणी मानतो. बेटी बचाओ बेटी पढाओ हे जे अभियान चाललंय, सुकन्या समृद्धी योजना हे जे अभियान चाललंय, महिला आर्थिक विकास महामंडळाकरता सरकार प्रयत्न करताय, महिलेकरता हेल्पलाईन हा जो कन्सेप्ट सुरू झालेला आहे आणि स्वयंसहायता बचत गट नावाचा जो काम आता देशामध्ये सुरू झालाय, त्या प्रवाहामध्ये सगळ्या महिलांनी सक्रिय भाग घेतला पाहिजे. मी तर आमदार आहे, मंत्री आहे, मग असा कोई कोणती महिला नाही इथं की जी गुलाब भाऊला ओळखत नाही. या या गटामध्ये मी जिल्हा परिषदचा सदस्य होतो, या गटामध्येच मी पंचायत समितीचा सदस्य होतो, याच भागामध्ये मी पाच वेळेस आमदार झालो. आता त्याच जागेवर माझा मुलगा जिल्हा परिषदचा सदस्य होता, हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. त्यामुळे प्रत्येक घराशी माझा संबंध आहे, प्रत्येक गावाशी संबंध आहे. म्हणून तुम्ही नेहमी काय म्हणतात, मला गुलाब म्हणत नाही, भाऊ म्हणतात. आणि भाऊचा जर उलटा अर्थ केला तर मी कायम तुमच्या मागे उभा आहे, एवढं वचन देण्यासाठी या ठिकाणी मी आपल्यासमोर उपस्थित आहे.
बहनों के हौसले की ये ऊंची उड़ान है, बहनों के हौसले की ये ऊंची उड़ान है. यहाँ की हर बहन आज आत्मनिर्भर पहचान है. मगर जब भी जरूरत होगी किसी कंधे की तो पीछे खड़ा उनका गुलाब भाऊ हमेशा तुम्हारे लिए तैयार है. त्यामुळे आमच्या सगळ्या बहिणींना ही खात्री देतोय की आम्ही एक मॉलचं भूमिपूजन आता करून आलो. मॉलचा अर्थ काय? तुम्ही बचत गटमध्ये माल तयार करता, विकायला जागा आहे का? नाही. पाळधी मार्केट आहे. आता आपण तिथं सगळे दुकानं उभं करणार. जे बचत गटाचे माल तयार होणार त्याला विकण्याकरता आम्ही तिथे करणार. तुम्हाला मीटिंग घ्यायला हॉल आहे का? नाही. तो तिथे तुम्हाला स्पेशल हॉल आम्ही वरती बांधून देणार, जिथे तुम्हाला मीटिंग घेता येईल. गुलाबराव पाटलाची गरज पडणार नाही, कोणाचीच गरज पडणार नाही. हे आम्ही एकाच ठिकाणी करत नाहीये. इथे आम्ही मंजूर केलंय, धरणगावला मंजूर केलाय, नशिराबादला मंजूर केलाय, चोपड्याला मंजूर केलाय, मुक्ताईनगरला मंजूर केलाय, बोदवडला, वीस ठिकाणी. नुसतं भाषण करून हे चालणार नाही, ते कृतीत आणावं लागेल. आणि प्रतापनी सांगितल्याप्रमाणे मॅडम रोज रट्टा लावून आहे, दिवाळीपर्यंत मॉल उभा करा, दिवाळीपर्यंत मॉल उभा करा, तिथे तुमचा माल आला पाहिजे. आता सगळ्या बाया धरणगाव जाता की नाही? जाता. चिचपुऱ्यापाशी पाहतो की नाही आपण? काय पाहतो? पापड, लोणचं. एक बी बाई मला शेवाया करताना दिसेल नाही, नाही तर माझी आई मला ते शेवाया तोडायला आहे, मी काटवत का? आता आहे का कसे गल्ली पाहिलं आहे त्या शेवाळ्या. मी गेलो गुजरात पंपापाशी, ते बोगदे गेले का तुम्ही? काय विकाते तिथे? अशी गोल फिरवते ती बाई, खापरवर पुरी ऐंशी रुपये पुरी. किती खर्च एक पुरीला? तीस रुपये. विकाते किती? ऐंशी. त्या बाई म्हणतो मायच्यान कितला इतक्यात? तीस. पाच त्रिक पंधराशे. घर हे करा. गुलाबराव पाटलाच्या नावानं रडा, याच्या नावानं रडा, नवऱ्याच्या नावानं रडा. नवरा तुमच्या नावावर रडला पाहिजे, काय बाई भेटली बुवा मला. कारण की आता पळायचं युग आहे, रडायचं युग नाहीये, लढायचं युग आहे. तू तीच महिला आहे की तिने छत्रपतीला जन्म दिलाय, तू तीच महिला आहे तिने महात्मा फुलेला जन्म दिलाय, तू तीच महिला आहे तिने संभाजी राजाला जन्म दिलाय. तर ती महिला कमजोर राहता कामा नये, ती महिला मजबूत असली पाहिजे. हीच आमची मनामधली मानसिकता आहे. त्यामुळे माझ्या माय बहिणींना मी विनंती करतो, लोखंडे साहेब आहे, बँकवाले आहे, महाजन साहेब आहे, भोई साहेब आहे, सगळे बँक तयार आहे. तुम्ही अर्ज करा, लगेच गल्ला तयार. आम्हाला भेटणार नाही. पुढाऱ्यांना बँक कर्ज देत नाही. सगळ्यात बुडवणारी जात कोणी असेल तो पुढारी आहे, त्यामुळे आम्हाला कर्ज भेटत नाही. तुम्ही जे कर्ज घेता ते नियमित फेडतात हे मी सांगितलं नाही, जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी सांगितलं, हे कागदावर आहे. त्यामुळे माझ्या बहिणींना मी हे सांगतो की आपण सगळ्या जणांनी आजच्या या प्रभाग समितीच्या बैठकीला एवढ्या महिला, कदाचित माझ्या नातूच्या लग्न राहिला असतं तर एवढ्या महिला कडोलण्या सुद्धा आल्या नसत्या. पूर्ण मॅडम असं वाटतं की कसे रंगबेरंगी फुलं बसलेले आहेत. शपथ माझ्या माय बहिणी, तुमच्या चरणी मी प्रणाम करतो. तुमच्या बचत प्रगट गटाची अशीच प्रगती हो. तुम्ही नवीन नवीन व्यवसाय करो आणि दरवर्षी व्यवसाय करत असताना आपली अशीच प्रगती हो. मी असेल, प्रशासन असेल, सीओ असतील, लोखंडे साहेब असतील, सगळेजण आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, एवढं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. थोडीशी गैरसमज गैरसोय झाली, आम्हाला माहित नव्हतं एवढ्या महिला येतील. बाकी सगळ्या महिला खुर्चीवर बसू शकलो, बाकीच्यांना खाली बसावं लागलं, पण नाईलाज आहे. पावसामुळे आम्ही घाबरलो नाही तर आपण बाहेर पण करू शकलो असतो, पण थोडी गैरसोय झाली, त्यामुळे आपण सगळेजण समजून घ्या. आता कार्यक्रम संपणार आहे, जेवण सगळ्यांना आहे, पण बसण्याची व्यवस्था थोडी छोटी आहे, त्यामुळे मस्तपैकी शांततेत काय बनवलाय बेत मला माहित नाही, काही म्हणा बाई, पाटोळ्यानी भाजीचा, पाटोळ्याची मसाली भाजी आहे, मस्तपैकी शांतपैकी जेवा. घरच्यांना नाही दिलं जेवण तरी चालेल आजच्या दिवस, काय टेन्शन नाही. सगळे निवांत जेवा आणि जेवण करून शांततेने आपल्या गावाला जावा अशी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.